नमस्कार मंडळी, तर आपण परत आलो आहे नवी सांगवीमध्ये, जिथे विनामूल्य आरोग्य शिबिर चालू आहे. तर आपण बघू शकता, आज शिबिराचा तिसरा दिवस आहे. बाबा, कुठून आले तुम्ही?
पिंपळे.
पिंपळे गुरवरून.
हां.
उपचार केला?
हो.
कशा कशाचा उपचार केला?
कानाचा आणि घशाचा.
प्रतिसाद दिला डॉक्टरांनी?
हो.
गोळ्या वगैरे लिहून दिल्या?
हो.
कसं वाटतंय शिबिरामध्ये आल्यावर?
चांगली.
सगळं तपासणी वगैरे नीट झाला?
हो हो.
ते तुमच्यासोबत आले?
हो.
कोण आहेत तुमचे?
मुलगा आहे.
ओके. तुम्ही तपासणी केली?
हा.
कशा कशाची तपासणी केली?
माझं काय नुसते ढेकरे येत होते, त्याच्यासाठी. काय गोळ्या औषध दिले.
दिले का? ओके, काय म्हणता, शिबिराबद्दल काय म्हणणं आहे तुमचं?
चांगलं, एकदम मस्त सेवा.
ज्यांनी आयोजित केलं, अश्विनीताई वगैरे, त्यांना काय मेसेज देऊ इच्छिता?
चांगलेच मेसेज देऊ ना. <laughs>
म्हणजे शिबिर कसं वाटलं? नियोजनामध्ये अजून काय बदलाव करण्याची गरज आहे का?
एकदम भारी.
पुढच्या वर्षी अजून चांगलं करतील नाही तर?
एकदम भारी, मस्त सेवा केली.